आपण पाहत आहात T Balaji News.
Corona काळात अक्कलकोट रोड येथील सन सिटी आरोग्य केंद्रात कार्यरत असताना त्यांच्या कार्यक्षेत्रात बाहेरील कार्याचा विनाकारण विना चौकशी त्यांना कार्यमुक्त करण्यात आले, असा आरोप यावेळी डॉक्टर योगेश पल्लोळी यांनी केला. अन्याय कार्यकारी मुक्त केल्याने आर्थिकदृष्ट्या हाल होत आहेत, म्हणून त्वरित समाजातील सर्व पदाधिकारी व समाज बांधवांनी उपस्थित राहून पाठिंबा दर्शवले. यावेळी सोलापूर महानगर प्राथमिक शिक्षण मंडळ माजी सदस्य श्री जाममुनी मोची समाज लष्कर माजी अध्यक्ष यल्लप्पा बुगले.
समाजाच्या वतीने विनंती करतो, लवकरात लवकर त्यांना त्यांच्या ज्या पदावर नियुक्त होते त्याच पदावर परत एकदा त्यांना नियुक्त करावं असं मी सन्माननीय आयुक्त साहेबांना विनंती करतो.
नमस्कार, मी डॉक्टर पल्लोल वाईच, वैद्यकीय अधिकारी, आरोग्य विभाग, सोलापूर महानगरपालिका. आज श्री जाममुनी मोची समाज सेवा मंडळ लष्कर सोलापूरचे अध्यक्ष सन्माननीय कर्यप्पाजी जंगम यांच्या अध्यक्षतेखाली आज सोलापूर मनपाच्या प्रशासनाने माझ्यावर जो कोरोना काळामध्ये चुकीच्या पद्धतीने नियमबाह्य बेकायदेशीर नियुक्ती नसलेल्या ठिकाणावरच्या एकाच कारणाने पुन्हा विना चौकशी अचानकपणे दुसऱ्यांदा सेवातून समाप्त करण्याचे जे काही कारवाई केलेले आहेत, सदर कारवाई अन्यायकारक आहे. म्हणून आज समाजाच्या वतीने त्या कारवाईच्या विरोधात बेमुदत धरणे आंदोलन आणि साखळी उपोषणा घेतलेला आहे. आज आंदोलनाचा सातवा दिवस आहे. आज याचं कारण असं आहे, आम्ही आंदोलनाचा बडगा उचलल्यानंतर दुसऱ्या दिवशी सोलापूर महानगरपालिकेचे आरोग्य विभागाचे आरोग्य अधिकारी सन्माननीय डॉक्टर मंजरी कुलकर्णी मॅडम यांनी मला पुन्हा आरोग्य विभागामध्ये पूर्व पदावर सेवेत रुजू करण्यासंदर्भात प्रस्ताव तयार करून त्याचा अभ्यास अवलोकन करून ते सामान्य प्रशासन मार्फत सन्माननीय आयुक्त शीतल तेली उगले मॅडम यांच्याकडे मान्यतेस्तव व पुढील कारवाईसाठी सादर केलेले आहे. सदर या पत्रावरून असं दिसतंय की मी 2014 सालापासून काम करतोय आणि कोरोनाचा प्रशिक्षण घेऊन नेमलेल्या ठिकाणी नियमानुसार काम केल्यामुळे आज आरोग्य विभागाने माझ्यावर जो विश्वास दाखवला, मला पुन्हा पूर्व पदावर रुजू करण्यासंदर्भात प्रस्ताव तयार करून मला न्याय देण्याच्या दृष्टीने आज आयुक्तांकडे प्रस्ताव पाठवलेले आहेत. सदर विद्यमान आयुक्त शीतल तेली उगले मॅडम यांनी आरोग्य विभागाकडून आलेल्या प्रस्तावाचा सहानुभूतीपूर्वक विचार करून त्यांनी मला पुन्हा कोरोनासारख्या महामारीत काम केल्याचा कदर करून आज मला पूर्ववत पदावर आरोग्य विभाग रुजू करण्यासंदर्भाचे आदेश सामान्य प्रशासन विभागाकडे सन्माननीय आरोग्य विभाग नियंत्रण अधिकारी निखिल मोरी साहेबांच्याकडे करावेत आणि लवकरात लवकर मला रुजू करून न्याय द्यावे, अशा प्रकारची विनंती मी आपण या बी न्यूज आणि त्याचबरोबरीनं T Balaji न्यूजच्या माध्यमातून माननीय शीतल तेली मॅडम यांना मी करीत आहे.
आपण पाहत आहात T Balaji News.